श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, नवी दिल्ली इथं जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर परिषदेची बैठक झाली. या बैठकीत जीएसटीचे केवळ पाच आणि अठरा टक्के हे दोनच स्लॅब ठेवण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झालं. जीएसटीचं सुलभीकरण करण्यात यावं अशी मागणी मागील अनेक दिवसांपासून देशभरातून होत होती. त्याची दखल घेऊन जीएसटी काउन्सिलने हा निर्णय घेतला आहे. जीएसटी रचनेतील या बदलांमुळे सामान्य व्यक्तींच्या जीवनात काय बदल होणार आहे? शेती उत्पादनं, खतांच्या दरात बदल होऊन शेतकऱ्यांना दिलासा मिळणार का? छोट्या व्यापाऱ्यांना करात कोणता दिलासा मिळणार? याबाबत तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, देशाचा कारभार सुरळीतपणे चालण्यासाठी सरकार विविध उत्पादनं, कंपन्या आणि ज्या व्यक्तींचं उत्पन्न जास्त आहे अशा व्यक्तींकडून कर जमा करतं. या कराच्या पैशातून देशातली विविध विकास कामं केली जातात. नागरिकांना विविध पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी या कररूपी निधीचा वापर करण्यात येतो. याच करातून सामाजिक समतोल राखण्यासाठी समाजातल्या गरीब गरजू कुटुंबांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विविध आर्थिक लाभाच्या योजना राबवण्यात येतात. यापूर्वी केंद्र आणि राज्य सरकारकडून वेगवेगळे सतरा प्रकारचे कर आकारण्यात येत होते. त्यामुळे एकाच वस्तूची किंमत देशातल्या वेगवेगळ्या राज्यात कमी अधिक असे. एक देश एक करप्रणाली असावी यासाठी केंद्र सरकारनं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या पुढाकारातून एक जुलै दोन हजार सतरामध्ये देशभरात जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर प्रणाली लागू केली. या करप्रणालीद्वारे अनेक केंद्रीय आणि राज्य कर एकाच एकात्मिक प्रणालीमध्ये आणून जीएसटीने एक सामान्य राष्ट्रीय बाजारपेठ निर्माण केली. नवी दिल्ली इथं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच झालेल्या जीएसटी परिषदेच्या बैठकीत जीएसटी सुधारणांना मान्यता देण्यात आली. या सुधारणांचा सामान्य व्यक्ती, शेतकरी आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना लाभ होईल. जीएसटी परिषदेनं अन्न प्रक्रिया उत्पादनावरील कर कमी केल्यानं त्याचा फायदा शेतकऱ्यांसह सामान्य व्यक्तीला होणार आहे, असं महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
गेले आठ वर्ष भारताने जीएसटी ही नवीन करप्रणाली लागू केल्यानंतर देशातल्या कररचनेमध्ये फार मोठ्या प्रमाणात बदल झाले. ही नवीन करप्रणाली लागू केल्यानंतर अनेक वेळेला त्यामध्ये येणाऱ्या अडचणी.
कराच्या दराबद्दलच्या लोकांच्या तक्रारी याविषयी महाराष्ट्राच्या व्यापार, उद्योग आणि कृषी उद्योग क्षेत्राची शिखर संस्था या नात्याने महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सनेही सातत्याने सरकारकडे वेगवेगळ्या विषयावरचा पाठपुरावा केला होता. अशा देशभरातनं झालेल्या मागणीच्या आधारे सरकारने क्रांतिकारी निर्णय घेऊन नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म्स जीएसटी मध्ये जे आता जाहीर केले त्याचा भारताच्या एकूणच अर्थव्यवस्थेवर अतिशय चांगला आणि सकारात्मक परिणाम होईल असं स्पष्टपणे दिसतंय. अमेरिकेनं आपल्यावर टेरिफ लावून जे एक प्रकारे भारतावर दादागिरी करायचा प्रयत्न केलेला आहे त्या दादागिरीला एक चांगलं उत्तर या जीएसटीच्या रिफॉर्म्सच्या माध्यमातून भारतीय अर्थव्यवस्था त्यांना देऊ शकेल इतकी मोठी ताकद या रिफॉर्म्सच्या माध्यमातून देण्याचा सरकारनं प्रयत्न केलेला आहे. आज आपण प्राधान्याने जर कृषी क्षेत्रासाठी जर बघितलं तर कृषी क्षेत्रामध्ये सुद्धा यामध्ये फार मोठ्या प्रमाणात फायदे होतील अशा प्रकारच्या सुधारणा सरकारनं केलेल्या आहेत. विशेषतः यामध्ये आपण ताजे अन्नधान्य, मग धान्य असेल, भाजीपाला असेल, दूध असेल, फळ असेल याच्यावर अगदी नॉमिनल मेजॉरिटी याच्यावर शून्य टक्के जीएसटी केलं. अगदी काही अपवादात्मक गोष्टीवर पाच टक्के या मिनिमम लेवलचा जीएसटी लावलेला आहे. त्यामुळे शेतीच्या आणि शेतीपूरक उद्योगांच्या जीएसटीचा भार फारसा काही कुठे पडणार नाही आणि मुळात मूळ शेतकरी जे उत्पादन विकतायत त्यामुळे त्यांना कुठे याचा जीएसटी भरावा लागत नाही. या खत असेल, शेतीला लागणाऱ्या बाकीच्या गोष्टी आहेत, ट्रॅक्टर पंपवर बारा टक्के होतं, कीटकनाशकावर अठरा टक्के होतं, या सगळ्या गोष्टी आता पाच टक्केवर आणल्या. या मोठा लाभ या अलाइड गोष्टीवर होणारे जो शेतीच्यासाठी लागणारे सगळे इक्विपमेंट्स किंवा गोष्टी आहेत त्याच्यावरचे केलेले कर कपात ही थेट शेतकऱ्याला आणि या क्षेत्राला फायदा देणारी ठरणार आहे. एकूणच यानंतर इनपुट टॅक्स मध्ये क्रेडिट द्यायचं असेल, स्टोरेज किंवा लॉजिस्टिक्स यामध्ये जे डबल टॅक्सेशन होत होतं त्यामुळं त्याला दर कमी केल्यामुळं शेतकऱ्याला स्टोरेज सगळ्या ज्या गोष्टीवरती चार्जेस भरावे लागतात त्यामध्ये सुद्धा आता त्याचा मोठा फायदा होणार आहे. गोदाम व्यवस्था किंवा जी पोस्ट हार्वेस्टिंगसाठी जी जी व्यवस्था लागते कृषी क्षेत्राला त्यामध्ये दर कमी केल्यामुळं त्याला शेतकऱ्याच्या या उत्पादनाला पुरवठा साखळीच्या बाजारपेठेपर्यंत पोहोचवण्याच्या प्रक्रिया जी आहे त्यामध्ये कॉस्ट कमी होणार आहे आणि त्यामुळे या ताज्या उत्पादन असतील किंवा नाशवंत माल असेल हा जलद गतीनं पाठवताना सुद्धा सोपं होणार आहे. त्यामुळे याचा थेट शेतकऱ्याच्या आर्थिक उत्पन्नावर याचा परिणाम होणार आहे. याबरोबरच अन्न आणि अन्न प्रक्रिया क्षेत्रामध्ये सुद्धा दूध असेल, पनीर या ज्या शून्य जीएसटी आहेत, दुग्धजन्य पदार्थ जे होते घी, बटर, चीज, कंडेन्स दूध हे पूर्वी बारा टक्केच्या ब्रॅकेटमधले सगळे पदार्थ होते ते आता पाच टक्केवर आलेले आहेत. त्यामुळे याचा फार मोठा फायदा थेट कृषी क्षेत्राचा ग्राहकाला होणारा फायदा हा या दर कपातीमुळे चांगल्या पद्धतीने होणार आहे. आणि एकूणच या जीएसटीच्या सुधारणामुळे वेगवेगळ्या क्षेत्रावरच्या होणाऱ्या लाभाचा उत्पादक, विक्रेता आणि ग्राहक या तीनही घटकांना फायदा होईल अशा पद्धतीनं सरकारनं या सुधारणा केलेल्या आहेत. ही या सुधारणाचं एक मोठं वैशिष्ट्य आहे. अगदी आपण आता ह्याचा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागामध्ये जरी आपण काय फायदा होईल असं बघितलं तरी ते आपल्याला त्याचा सहजपणे त्याचा लक्षात येतं. आणि ह्या कृषी आणि शेतीसाठी लागणारे ट्रॅक्टर किंवा इक्विपमेंटचा दर काही याला अठरा टक्के होता, काही याला बारा टक्के होता, तो पाच टक्केवर आला. त्याचाही फायदा शेतकऱ्याला होणार आहे. जीएसटीच्या या इनपुट टॅक्स मधल्या प्रोसेस सोप्या केलेल्या आहेत, प्रोसेस अन्नावरचा कर कमी केलेला आहे, हँडलिंग आणि याच्यावरचा कमी केलेला आहे. त्यामुळं अगदी कोकणाचा विचार केला तर त्या ज्या ठिकाणी फळाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात आहे त्या ठिकाणी हे पॅकेज्ड उत्पादनं, प्रोसेस उत्पादनं जी आहेत, पल्प असतील, या गोष्टीचा दर कमी होतील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे जे उत्पादन होतं ऑटो पार्ट्सचं त्याला मोठा फायदा होणार आहे. ऊसाच्या शेतीखाली जे मोठं क्षेत्र आहे तिथं लागणारी कॉस्ट ही मोठ्या प्रमाणात यामध्ये कमी होणार आहे. विदर्भामध्ये कापूस आणि या धान याचं जे उत्पादन आहे तर ड्रीप इरिगेशनची सगळ्या सिस्टम आहेत, इरिगेशनचे इक्विपमेंट्स आहेत, त्याच्यावरचा दर बारा टक्क्यावरून पाच टक्के केलेला आहे. याचा फायदा ज्या ठिकाणी इरिगेशनवर आपल्याला मोठ्या प्रमाणात लागतो त्या ठिकाणी होणार आहे. नाशिक सारख्या ठिकाणी द्राक्षाचं उत्पादन आहे, या ठिकाणी या पॅकेज फूड करताना आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. एकूणच ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर उत्पादन खर्च कमी होईल, यांत्रिकीकरण वाढल्यामुळे शेतीत उत्पादन वाढायला मदत होईल, त्यासाठी प्रोत्साहन यामध्ये होईल. प्रोसेस फूडची मागणी या निमित्तानं वाढेल किंवा त्याच्यावरचा टॅक्स कमी झालेला आहे. त्यामुळे एकूणच आपली लॉजिस्टिक सिस्टीम जी आहे, पुरवठा साखळी उत्पादनापासून ग्राहकापर्यंतची, ती अजून सुटसुटीत व्हायला याची फार मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. तर हे जीएसटी नेक्स्ट जेन रिफॉर्म्स जे आहेत त्यामध्ये शेती क्षेत्राला सुद्धा सरकारनं प्राधान्यानं फोकस केल्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीचा सकारात्मक बदल एकूणच बाजारावर दिसून आलेला आहे. आणि जवळपास सगळ्याच क्षेत्रामध्ये अगदी आम्ही महाराष्ट्राचा विचार केला तर प्रत्येक जिल्ह्यावर त्याचा इम्पॅक्ट होणार आहे. कारण शेती आपल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये शेती हे बेसिक गोष्ट आहे अर्थव्यवस्थेला चालना देणारी. त्यामुळे या ट्रॅक्टरवरच्या दराचा, अलाइड इक्विपमेंटच्या जीएसटी दराचा, या सगळ्याच गोष्टींचा चांगला सकारात्मक परिणाम बाजारावर होणार आहे. आणि एकूणच देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना देणारे असे हे रिफॉर्म्स आहेत जे भारताची अर्थव्यवस्था अधिक मजबूत करतील आणि भारत हा एक शक्तिशाली देश म्हणून पुढे येण्याचं जे स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बघितलेलं आहे, दोन हजार सत्तेचाळीस मध्ये या भारताला विकसित भारत बनवण्यासाठी कृषी क्षेत्राचा वाटा त्यामध्ये नक्की मोठा राहील. आणि या अनुषंगाने हे बदल जे केलेले आहेत त्या बदलाचा मी Maharashtra chamber of commerce industry and ॲग्रिकल्चरच्या वतीनं स्वागतही करतो आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्याचे सकारात्मक फायदे आपल्याला दिसून येतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
श्रोतेहो, देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकटी आणण्यासाठी केंद्र सरकारनं जीएसटी स्लॅबमध्ये बदल केला आहे. विविध खाद्यपदार्थांवरचा कर शून्य टक्के केला आहे. त्यामुळे सामान्यांच्या खिशावरचा ताण काही अंशी कमी होणार आहे. त्यांचे खर्च कमी होऊन बचत होईल, असं करविषयक अभ्यासक नितीन चव्हाण यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
ही कर प्रणाली आपल्याकडे भारतामध्ये जुलै दोन हजार सतरा पासून अंमलात आणली गेली.
याचा मूळ उद्देश आपला असा होता की जीएसटी प्रणाली यायच्या आधी देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कर लागू होते. काही कर केंद्र शासनाच्या अखत्यारीत होते, काही कर राज्यांच्या अखत्यारीत होते. उदाहरणार्थ एक्साईज ड्युटी आहे, त्याच्यामध्ये व्हॅट आहे, सर्व्हिस टॅक्स आहे, असे जवळजवळ सोळा सतरा प्रकारचे कर होते आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन, त्याचा लोकांवर खूप बर्डन होत होतं, ॲडमिनिस्ट्रेटिव्हली कंप्लायन्सेस वगैरे. त्या अनुषंगाने देशामध्ये एकच कर प्रणाली असावी हा प्रभाव बरेच वर्ष त्याच्यावर विचारमंथन चालू होतं आणि त्या अनुषंगाने जीएसटी प्रणाली आपल्याकडे दोन हजार सतरा पासून चालू झाली. त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे कर, बाकीचे जे कर होते सतरा प्रकारचे, ते त्याच्यामध्ये त्याचं एक प्रकार सबसूम करण्यात आले. दोन हजार सतराला जीएसटी कर प्रणाली लागू झाली तेव्हा चार प्रकारचे टॅक्स स्लॅब त्यांनी आणले होते, पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के. त्यानंतर गेली आठ वर्ष जीएसटी जीएसटी प्रणालीचा आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेला खूप चांगला फायदा झाला. देशाचं कर संकलन पण वाढलं, कन्झम्पशन पण वाढलं. पण गेल्या एक वर्षापासून आपल्या साधारण अर्थव्यवस्थेला थोडीशी शिथिलता आली होती, त्यामुळे या कर प्रणालीमध्ये काही बदल होणे गरजेचं होतं. त्या दृष्टीने विचारमंथन चालू होतं गेली वर्षभर. त्या दृष्टीने आता माननीय पंतप्रधानांनी पंधरा ऑगस्ट मला लाल किल्ल्यावरून भाषण देताना त्याची घोषणा केली होती की नवीन आता जीएसटीचे रिफॉर्म टू म्हणा त्यांना नाव दिलं जातं ना, ते लागू होणार आहेत. आणि त्याप्रमाणे आता जीएसटी काउन्सिलच्या मीटिंगमध्ये तीन तारखेच्या मीटिंगमध्ये हे सर्व निर्णय घेण्यात आले आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने चार प्रकारचे टॅक्स रेट होते ते आता सरकारने दोनच प्रकारचे ठेवलेत, पाच टक्के आणि अठरा टक्के. बारा टक्केचा जो स्लॅब होता त्यातले काही वस्तूंवर त्यांनी आता पाच टक्के टॅक्स लावला आणि काही वस्तूंवर अठरा टक्के टॅक्स आणलाय. अठ्ठावीस टक्के जे टॅक्स होते तिथले काही वस्तूंवर त्यांनी अठरा टक्के टॅक्स आणला आणि ज्या लक्झरी गुड्स आहेत त्याच्यावर त्यांनी चाळीस टक्के टॅक्स आणलाय. ह्याचा मूळ उद्देश असा आहे की आर्थिक व्यवस्थेला चालना मिळावी हा मूळ उद्देश आहे आणि सिम्प्लिफिकेशन यावं. काही इन्व्हर्टेड ड्युटी स्ट्रक्चरचे इश्यूज होते. उदाहरणार्थ तुमचा रॉ मटेरियलचा रेट अठ्ठावीस टक्के आहे आणि तुमचा फिनिश गुड्सचा रेट अठरा टक्के आहे, तर तिथे तुमचा इन्व्हर्टेड ड्युटी स्ट्रक्चरचं म्हणजे तुमचं वर्किंग कॅपिटल तुमचं ब्लॉक होत होतं, ते प्रॉब्लेम्स कमी करण्याच्या दृष्टिकोनानं प्रयत्न केला गेला आहे. ह्याचा अर्थव्यवस्थेला चालना मिळण्यासाठी निश्चितच फायदा होईल. त्याच्या मागची भावना अशी आहे की कन्झम्पशन वाढेल या उद्देशाने हे पाऊल उचललं आहे सरकारने. सरकारचा असा विश्वास आहे की त्या पन्नास हजार कोटीमधनं या एका दोन वर्षामध्ये जवळजवळ पंचवीस हजार कोटी भरून निघतील तूट त्याची, असा सरकारचा विश्वास आहे. ओव्हरऑल देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकटी आणण्याच्या दृष्टिकोनातनं हे पाऊल गव्हर्नमेंट सरकारने उचललंय. याचं मला असं वाटतं की देशातील जनतेला फायदा नक्कीच होईल. मुळात दैनंदिन गरजेच्या वस्तू आहेत त्याच्यावरचा टॅक्स गव्हर्नमेंटने कमी केला आहे. काही आयटम्सवर गव्हर्नमेंटने शून्य टक्के टॅक्स आणलाय. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर अल्ट्रा हाय टेम्परेचर मिल्क आहे, त्याचा टॅक्स त्यांनी पाच टक्क्यावरून शून्य टक्क्यावर आणला आहे. पनीर आहे, खाकरा, कुठल्याही प्रकारचे ब्रेड्स आहेत, त्यामध्ये खाकरा येईल किंवा चपाती येईल, रोटी येईल, पिझ्झा ब्रेड येईल, ह्याच्यावरचा टॅक्स त्यांनी पाच टक्क्यावरून शून्य टक्क्यावर आणला आहे. पराठा ह्याच्यावरचा टॅक्स त्यांनी अठरा टक्क्यावरून शून्य टक्क्यावर आणला आहे. तसंच कंडेन्स मिल्क आहे, बटर आहे, घी आहे, ऑइल आहे, डेअरी स्प्रेड्स आहे, चीज आहे आणि असे बरेच काही दैनंदिन वस्तू आहेत त्याच्यावरचा टॅक्स त्यांनी बारा टक्क्यावरून पाच टक्क्यावर आणला आहे. सामान्य माणसांना फायदा होईल, सेव्हिंग होईल, त्यांचे खर्च कमी होतील, खर्चाची क्षमता वाढेल.
श्रोते हो, सिमेंट, औषधं, आरोग्य विमावरील जीएसटी कमी केल्यानं सामान्यांना त्याचा फायदा होणार असल्याची प्रतिक्रिया नागरिकातून व्यक्त होत आहे.
ह्या सरकारने ज्या जी एस टीमध्ये बदल केलेला आहे ते आमच्यासारख्या सर्वसामान्यांना खूप फायदा होणार आहे. आमचे जे घर बांधण्यासाठी जे सिमेंटचा जो खर्च होता तो काही प्रमाणात कमी होणार आहे. तसेच घरातील ज्या वस्तू आहे त्या कमी किमतीमध्ये मिळाल्यामुळे आमचं घरगुती जे बजेट आहे ते सुद्धा सुधारणार आहे. त्याचप्रमाणे फार मोठा जो बदल केला आहे तो म्हणजे मेडिक्लेम पॉलिसीवरचा जी एस टी पूर्णपणे नील केला आहे. त्यामुळे सर्वसामान्य लोक आम्ही म्हणून आरोग्यासाठी जी आमची तरतूद आहे ती पूर्णपणे कारणी लागणार आहे. तसेच डायबिटीज आणि कॅन्सरसारख्या किंवा किडनी ट्रान्सफर झालेल्या लोकांसाठी जे औषधं आहेत त्या औषधावरती सुद्धा जी एस टी कमी केल्यामुळे औषधं स्वस्त भेटणार आहे. एकंदरीत आम्हाला सर्वसामान्य लोकांना ह्या जो जी एस टीचा बदल केला आहे तो फायदेशीर आहे आणि स्वागतार्ह आहे.
श्रोते हो, सामान्य व्यक्तीचं जीवनमान उंचावं आणि त्यांची खर्च करण्याची शक्ती वाढावी, व्यावसायिकांना सुलभ करप्रणालीचा लाभ व्हावा आणि देशाची अर्थव्यवस्था मजबूत व्हावी यासाठी सरकारकडून नेहमीच प्रयत्न केले जातात. जीएसटीच्या नव्या स्लॅबचा व्यापारी, शेतकरी, सामान्य व्यक्तींना फायदा होईल असा विश्वास तज्ज्ञांकडून व्यक्त होत आहे. त्यामुळेच जीएसटी केवळ एक करप्रणालीच नाही तर सर्वसमावेशक समृद्धी आणि आर्थिक परिवर्तनाची नांदीच आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन रश्मी पाटकर.